नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील उदगीर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक पाच हजार दोनशे क्विंटलची. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार दोनशे सहासष्ट रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.